नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या Jakraya Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असे जगावे दुनियामध्ये, आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर. प्रेक्षक मित्रांनो, आजचा कार्यक्रम म्हणजेच 2023-24 या गळीत हंगामाचा समारोप आणि 3 लाख पोत्यांचे पूजन, त्याचसोबत Jakraya Parivar, जकराया शुगर यामध्ये उत्पादित झालेले 3 कोटी लिटर इथेनॉलच्या टँकरचे पूजन हे औचित्य साधून आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय प्रीतमजी यावलकर साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर माननीय शमा पवार, तत्कालीन उपजिल्हाधिकारी सोलापूर आणि आत्ता उपसंचालक पर्यटन संचालनालय पुणे विभाग या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. या कार्यक्रमाची शोभा माननीय नितीन धार्मिक सो यांनी सुद्धा वाढवलेली आहे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर. या सर्वांचे स्वागत आपल्या कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव साहेब यांनी केले. मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार यादव यांचं स्वागत आपल्या कारखान्याचे पूर्णवेळ संचालक राहुल जाधव सरांनी केले. भारतीय परंपरेनुसार कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनानं झाली. ओम असतो मा सदमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युम मा मृतम गमय या उक्तीप्रमाणे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी पंचक्रोशीतील सर्व ऊस उत्पादक सभासद, तोडणी वाहतूक कंत्राटदार, अधिकारी, कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर Jakraya multi state cooperative credit सोसायटीच्या CEO madam या कार्यक्रमास उपस्थित होत्या. दीप प्रज्वलनानंतर आपल्या गळीत हंगाम 2023च्या समारोपासाठी 3 लाख पोत्याचे पूजन माननीय प्रीतमजी यावलकर साहेब यांच्या हस्ते झाले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, त्याचबरोबर मान्य पवार मॅडम, त्याचबरोबर नितीन धार्मिक सर, त्याचबरोबर सुरेश कुमार यादव यांच्या उपस्थितीत साखर पोत्याचे पूजन झाले. यावेळी साखर पोत्याचे पूजन कारखान्याचे माननीय संस्थापक अध्यक्ष बीबी जाधव साहेब यांच्या हस्तेही झाले.
या कार्यक्रमानंतर जकराया शुगर लिमिटेडच्या आसवनी प्रकल्पामधून 3 कोटी लिटर इथेनॉलच्या टँकरचे पूजन मान्यवर प्रीतमजी यावलकर साहेब, संस्थापक अध्यक्ष बीबी जाधव साहेब, माननीय शमा पवार, त्याचबरोबर नितीन धार्मिक सर, त्याचबरोबर सुरेश कुमार यादव सर, माननीय कार्यकारी संचालक सचिन जाधव सर, पूर्णवेळ संचालक राहुल जाधव सर यांच्या उपस्थितीत या टँकरचे पूजन केले गेले. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. याचीच परिणिती म्हणजेच Jakraya Parivar. या टँकर पूजनानंतर नव्याने उभारलेला हा CNG प्रकल्प, याचं सुद्धा उत्पादित केलेला CNG gas या टँकरचे पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. हा महाराष्ट्रातील 20 TPD क्षमतेचा म्हणजेच 20 मेट्रिक टन प्रतिदिवस उत्पादित करणारा हा प्रकल्प कार्यान्वित झाला.
याच कार्यक्रमाप्रसंगी सर्व मान्यवरांचे सत्कार समारंभ त्या ठिकाणी संपन्न झाले.
या प्रसंगी कारखान्याचे पूर्ण वेळ संचालक राहुल जाधव सरांनी जकराया परिवारमध्ये असलेले विविध प्रकल्प, त्या प्रकल्पाची माहिती उपस्थित सर्व ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक कंत्राटदार, अधिकारी, कर्मचारी वर्ग यांना माहिती. या प्रसंगी कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव सर यांनी जकराया परिवारामधील सर्व प्रकल्प, त्याचबरोबर पुढे नियोजित उद्दिष्टे याबाबत सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यामध्ये CNG प्रकल्प, त्याचबरोबर आसवनी प्रकल्प, त्याचबरोबर PDM potash fertiliser उत्पादन आणि फार्मास्युटिकल याबाबत सर्वांना माहिती दिली. साखर निर्मिती हा एक मुख्य उद्देश नसून त्याबरोबर उपपदार्थाची निर्मिती करणं किती हितावह आहे किंवा किती गरजेचं आहे याबद्दल उपस्थितांना कार्यकारी संचालक यांनी मार्गदर्शन. जकराया शुगर लिमिटेड हा भारतातील एक पायलट प्रोजेक्ट या दृष्टिकोनातून बघितलं जातं, याचा सार्थ अभिमान कार्यकारी संचालक यांनी व्यक्त.
तर या पद्धतीनं जकराया शुगरची वाटचाल ही चालतच राहील. आणि शेतकऱ्यांना मला सांगायचं वाटतं की गव्हर्नमेंटने जी FRP वाढवलेली आहे, आता यावर्षी परत 340 रुपये केलेले आहे, परंतु गव्हर्नमेंट साखरेचा दर वाढवत नाही. याचा अर्थ असा आहे की गव्हर्नमेंटला कारखान्यांनी साखरच बनवावी फक्त असं नाही आहे, इतर प्रोडक्ट डेव्हलप करावे आणि आमचा इन्कम वाढवावा आणि तो शेतकऱ्याला द्यावा असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे.
आपल्या कारखान्याचे माननीय संस्थापक अध्यक्ष बीबी जाधव साहेब संबोधित करताना म्हटले आहेत की सामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेला कारखाना म्हणजेच Jakraya sugar limited.
कारण MSP
लोकांचा विश्वास, आत्मविश्वास, नातं आणि ऋणानुबंध याच जोरावर, याच प्रेरणेवर हा कारखाना उभा राहिला असं प्रतिपादन माननीय संस्थापक अध्यक्ष बीबी जाधव साहेब यांनी. माननीय शमा पवार मॅडम, उपसंचालक पर्यटन विभाग पुणे, या कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी म्हटलं की मी दरवेळेस या जकराया शुगर लिमिटेडला मी भेट देते त्यावेळी या कारखान्याची उत्तुंग भरारी आणि सातत्याने चढता आलेख पाहायला मिळतो. आपल्या सोलापूर जिल्ह्याचे अधीक्षक उत्पादन शुल्क नितीन धार्मिक साहेब यांनी या प्रसंगी Jakraya sugar limited आणि उत्पादन शुल्क विभाग यांचं नातं कसं दृढ आहे याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आपल्या जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोलापूर माननीय प्रीतमजी यावलकर साहेब यांनी उपस्थितांना उपपदार्थ निर्मितीबाबत आश्चर्य व्यक्त केले. त्यांनी म्हटलं की Jakraya sugar limited या कारखान्यामधून एवढ्या प्रकारचे उपपदार्थाची निर्मिती होते याची कल्पना मला सुतमात्र नव्हती. त्याचबरोबर कार्यकारी संचालक यांच्या नॅनो युरिया प्रकल्पाबाबत घेतलेली झेप त्यांनी कौतुकास्पद आहे असं म्हटलं. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रेक्षक मित्रांनो, हा जकराया शुगर लिमिटेडचा हा उत्तुंग भरारीचा हा एक प्रवास. आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.